हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण छोल्यांपासून खूप सोपा आणि टेस्टी असा पदार्थ बनवणार आहोत, ज्याचं नाव आहे फलाफल. फलाफल ही एक लेबनीज डिश आहे, जे हमस सॉसबरोबर सर्व केलं जातं आणि मी त्याचा एक रॅपही तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग फलाफल करायला सुरुवात करूयात. इथे मी रात्रभर भिजवून घेतलेले छोले घेतलेले आहेत 1 कप, एक कांदा घातलेला आहे चिरून, त्याच्यासोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, मिरची, हिरवी मिरची, थोडं धणेजिरे पूड आणि मीठ घातलेलं आहे मी. हे सगळं बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे, थोडं जाडसर राहून द्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे बॉल्स किंवा वडे करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे तळून घेणार आहोत. मोठा गॅस करून तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे फलाफल आपण तेलात सोडायचे आहेत. हे क्रिस्पी ब्राऊन होईपर्यंत तळायचे आहेत. आता मी याचा रॅप करून दाखवते तुम्हाला. मी आपली चपाती घेतलेली आहे, त्याच्यावरती हा हमस सॉस लावलेला आहे. तुम्ही मला कमेंट करा तुम्हाला जर हमस सॉसची रेसिपी हवी असेल तर. त्याच्यासोबतच सलाड ड्रेसिंग किंवा तुम्ही टोमॅटो आणि कांदा घालू शकता. त्याच्यावरती आपले फलाफल ठेवायचे आहेत आणि सॉस किंवा मेयोनीज घालून हे रॅप आपले तयार करून घ्यायचं आहे. आपला फलाफल रॅप तयार आहे. खूप पौष्टिक आणि खूप टेस्टी लागतो. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.